कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दादर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न काही अज्ञात व्यक्तींनी केला. या संतापजनक प्रकारामुळे राजकीय सामाजिक वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होतोय. शिवाजी पार्क परिसरातील मीनाताईंच्या पुतळ्यावरील पुष्पहार काढण्यात आला. पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. स्थानिक आणि शिवसैनिक तात्काळ घटनास्थळी जमा झाले. शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी पोलिसांना तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी प्रकरणाची तात्काळ नोंद घेऊन परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. हे कृत्य कोणी केलं आणि त्यामागील हेतू काय होता याचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेनं शहरात तणाव निर्माण झाला आहे. प्रशासनानं शांततेचं आवाहन केलं आहे. दोषींवर तातडीनं कारवाईची मागणी जोर धरती आहे.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादर येथील पुतळ्याची कुणीतरी अज्ञात अशा नालायक माणसानं विटंबना करण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायला गेलं तर स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांना उभा महाराष्ट्र मा म्हणून ओळखतात. मा म्हणजे आई. मग स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांनी आपल्या संस्कारानं, आपल्या संस्कृतीनं, आपल्या मायेनं आणि त्याचबरोबर एका अनभिषिक्त अशा पद्धतीच्या नेत्याची पत्नी असून देखील किती सोज्वळ होत्या, सालस होत्या आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीवर मायेची फुंकर घालून त्यांनी शिवसैनिकांना आपल्या मुलाप्रमाणे जोपासलं होतं. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये एक उत्तम गृहिणी, आदर्श पत्नी आणि आदर्श माता कशी असावी याचंसुद्धा आपल्या वागण्यानं, आपल्या बोलण्यानं, आपल्या संस्कारानं आणि त्याचबरोबर आपल्या अतिशय संयमित अशा प्रकारच्या कृतीनं त्यांनी उभ्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली ओळख मा म्हणून करून दिलेली आहे. ज्या कोणी नालायकानं अशा पद्धतीचा हा प्रकार करायचा प्रयत्न केला, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मासाहेब ठाकरेंची कदाचित एखादा पुतळा, त्या पुतळ्याचा कुठेतरी अवमान करण्याचा प्रयत्न कराल, त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न कराल, तो विद्रूप करण्याचा प्रयत्न कराल, परंतु मासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जीवनावर संपूर्ण महाराष्ट्राची मायमाऊली म्हणून मिळालेला अधिकार, त्यांचे संस्कार, त्यांची संस्कृती, त्यांची सभ्यता, या सभ्यतेवर तुम्हाला डाग लावता येणार नाही.